बुडकं इकडं करायचं असते तर ग. हो ग खो असं ही आहे ना इकडे इकडे.
गुडे पटा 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 भर शेंगा.
हा आता जरा जुळवायला लागली बघ नीट. सांगायला लागतंय तुला. ही कवळी शेंग कोण तुलली? हा तूच तुलली आहे ना, असलं तुझंच कारभार असत.
<laughs>
राजवाडी शिरकाण्यानं शेवगे एवढे शेंगा आणले होते विकायला गेल्या बाजारी.
हम्म कवा? हां
रावशे शेंगा दहा रुपये किलो घेतल्या.
कुणाच्या?
रावशेच्या गेवड्या शेंगा, गाव गेवड्या शेंगा त्यानं ह्या आपल्या रावशेच्या
कुठल्या? हां कुठल्या रावशे? हां हां हां
दहा किलो होते.
एवढ्याची शेंगा कुठे लावली तर रास म्हणून?
होय दहा वर या येर होता
हा हा
शेवग्याकडे
दहा किलोचे शंभर रुपये.
शंभर दिलं.
<laughs>
वशील त्या त्याला पिशवी शेंगदाण किलो आणायला सांगितलं होतं.
हा
शेंगदाण बी आलं नाही, पिशवी बी आली नाही. त्या
कसं आहे बघितलं का?
शेंगदाणा एकशे तीस रुपये किलो झाला की.
शेतकऱ्याला माल म्हणल्या हेच आहे. आता शेंग तसली केवढे शेंग दहा रुपये किलो म्हणली किलो, अर्धा नाही
हं.
व्यापारी मग ते कसं त्यांनी एक किलो असेल बघा, वीस
काय नाही.
कशी किलो आहे
रुपयाला अर्धा चाळीस रुपये.
हा यांना बसून काय लाज वाटती मला नाही.
तुला रे? तुला सोडतोय चल आज,
मी एकटी घे मला काय
ठीक आहे का?
चल आज, चल चला आज कुठं तू आणि कोण कोण जाते विकायला सांगा.
लाज वाटते इकायची, काय लाज आहे? आपला माल आपण पिकवायचा, आपण इकायचा आहे का नाही आबावर?
हे
हो इला ठीक आहे.
आम्ही तिघं बी जातो, आम्ही तिघं बी पैसे खर्चून खाऊन येतो आहे का नाही?
बर बर बर
कुरकुरी भजी खाऊन येऊ. <laughs>
ते शिमगे बसणं मोहर कोथिंबीर महाग जाते
कोथमीर लावायची होती.
होय कोथमीर शेंग होय
तर महागला जाते आता शिमगे बसणं मोहर. आता शिमगा तर महिना आहे की
पाय पण हो भिजवायला
काय
नव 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 काय करा आता तर खाली न्यायचं, खाली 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 घरी गेलं बी भिजवायचं, खालच्या नळीन बी भिजवी. आता कशा एवढी गडबड लगेच करायची बसते द्या.
असलं
हां
दाबून ग शेंग मोडली पैसे कोण द्यायचं? हा तुझा पप्पा द्यायचा हे पैसे? शेंगा मोडल्या मी तोडले त्या उन्हात असले. हा
बघा मित्रांनो, आणले त्यांनी शेंगा तोडून इथं ठेवल्या त्या आणि इथं मोबाईल बघत बसले.
मोबाईल बघत बसली वितावा लाईट गेली म्हणून बसली या.
हां मग काय
तर आता वांग्याची रोपं बी टोचायची म्हणताय.
अगं मग फीस बसवल्याशिवाय लाईट यायची कशी काय?
शेंगा
ए पोऱ्या फीस बसव.
शेंगा इकाय न्यायचे त्या कवा चार वाजता, तर आताच बाजारात कुत्रं बी नाही तिथं कोण.
हां चार ए आज शेवग्याचा बाजार कुठे नेणार आहे तो?
तुम्ही कोणी बी, माझं काय नाही, कोणी बी नेईल.
हं.
पोरगी आबा नेल त्याला नाही, गुढी नेईल नाही, मी नेईल. पण मी
तर बघा आज बघा हिला शेवग्या शेंगा.
इकायला होता मला.
हां जाते हां जा की.
चालू केला का?
केलंय.
आता काय करणार?
आता वांग्याची रोपं टोचत बसणार आहे मी. शेवग्या आबा आणि पुरगी जाईल.
बाजाराला कोण जाय? हे चिक भरून काढले दहा बारा किलो की हजार रुपये घेऊन तेवढंच बाजार बिजार भरते.
होय, न्यायचं काय नाही,
शेवग्याचा ही माळवं हे आण किराण मला माळवं येताना काय थोडंफार इकडं तिकडलं
आणाईल सगळं होईल तुमचं खरं आहे. पण ती वांग्याची रोपं काल आणून ठेवली ती, जर तुम्ही ती भिजवली बी नाही ती, ती आता आज टोचून घेतली पाहिजे ती.
भिजवली सकाळी बे.
लाईट गेली आता म्हणून मी बसली, तर ही म्हणते तर मोबाईल बघत बसली, काय करायचं.
अरे जावलं झोप लागायला मला मला झोप लागायला लागली आहे.
होय
आता काय करायचं?
झोपा की मग, झोपा की इथं एक डुलकी काढा इथंच, तर मी काय होतील ते टोचत बसते आपली रोपं परत या मग चार वाजता.
हां आनंद आनंद
खाऊ का हाड्या हाड्या मारता.
काय चालू झाली विचार मोटर
का काय आलं, चोर आलं.
आला का? अगं चोरानं नेली शिरड आमची श दरबार मित्रांनो, आमच्या श दर्जा एक जणाची
दोन दिवस झालं सारखी शरडाची चोरी होती.
शिरड चोरी व्हायला लागले तर राव काय शिरड पळा आम्ही इकली बरं झालं राव. एक शी ठेवली ती जाता आता काटा कावा काढायचा एका शिरीचं आपलं राहिलेलं तेवढं बरं चोरा नेली मी सगळंच आहे.
मग टाळ कुठं बसता शरड इकून. हा हरी नान हरी
ए आले
काय करते ती.
मोटर चालू करायला गेलाय काय लाईट चालू झाली नाही, ऑटो चालू झाला नाही, काय नाही.
हा तुम्ही लोकांच्या भरोश्यावर बसले असं जास्त, त्यापेक्षा आपलं जाऊन स्वतः फ्यूज बसवून मोटर चालू करून आपलं पटापटा टोचलेली बरी.
अगं कटाळा आलाय सकाळ तर फिजान फिजा बस बसून काय ग.
पण लोकांच्या विश्वासावर बसले असं आहे. गरज आपल्याला आहे, लोकांना नाही, त्यांना नाही.
आता माझ्या निवांत त्या लिंबाखाली जुंधळात जाऊन निवांत झोपा होत आता.
त्यांचं ग होय
आता कवा फिसारखं बसवा जायचं? हां
फिजा सारख्या सारख्या कुठं बसवले, सकाळी एकदाच बसवली असेल का नाही.
मग हां ए बेरडा
<laughs> कसलं बेरडा
आता काय निवांत बसले.
बरं का.
अरे बेरडा
शरडाचं राहिलं बघा, तर शरडाची खरंच चोरी व्हायला लागली लय, म्हणजे लय.
शेरडा दिली शेरडा.
आती आतापर्यंत मौदात ही होत होती चोरी मौदमध्ये ही.
हां
आत रात्री आमच्या इकडे बी झाली, काल परवा दिवशी बी झाली वाटतं, आणि रात्री पण झाली शरडाची चोरी. मग बघा कसं आहे ते.
शेरडाच काय
शरडाच सारखी चोरी होती या. कसं करायचं काय नेमकं काय करायचं. आजपर्यंत पैशाची सोन्या चांदीची व्हायची, आजकाल शरडाची बी व्हायला लागली. शरडा जर्शी जर्श्यांची बी व्हायला लागली. कशी नेत तर असतील बाई उचलून. ते जनावर आहे शेवटी, पाय हे असं आपटलेला, ह्याचा कसा आवाज येत नसेल, नाहीतर मुकं करत असतील आणि मग घेऊन जात असतील, आहे का नाही.
अगं लाडगा होता का कोण होता नेमकं?
हे लांडगा एकदमच सगळ्या एखाद्या वस्तीची सगळी नेता का मा लांडगा.
होय
बरं आपण काय म्हणू बसलो असेल?
अगं लाईट येईना, पाणी पिऊन चालू करायचं रोप लावायला, पण काय.
अहो म्हणून म्हणते
ए आली का लाईट रे?
ती ऐकून बी घेना तुमचं. काय करून गेलं ते ह्याच्यापाशी कोणाष्ट.
हात धुवून गेला तो.
होय, औषधाचं पाणी आहे म्हणून सांगून ये. खात घालते ती का बाजूला मग?
फवार मारा त्या बाण होणार, फवार मारला असता सकाळ धरून टार टार करतोय.
हां
आता फवार मारतोय कसला तो जर्मिनेटरचा, कुठला फवार मारावा काय त्याला कळत काय, कसं कसलं हे मारतोय फवार काय.
हां, कशाबद्दल आहे? हां
तेराच्या तेरा मारा मारते एकदा वर खाल्ला खालनं सोडी तेराच्या त्या वर का मारायला
बरं असू द्या, लोकांचं काय करायचं आपल्याला, आपलं बघूया. आपलं आता शेंगा तर काढून ठेवले त्या, पर विकायला आता कोण नेमकं जायचं ती.
इकायला तो गुडीनं पैसे माझ्यापाशी आणून दिले
हम्म आबानं <laughs> पोरगी दिली का तुमची?
कुठलं
ते शाळाचा बाजार होता तर दिले नाहीत तुमच्याकडे पैसे.
होय.
हां
तर मित्रांनो आमच्या व्हिडिओला ही करत जावा, कोण चोरून बघत असेल त्यांनी चोरून तर लाईक करा, कमेंट करा.
चोरून मग चोरून आता ह्यात काय चोरायचंय तर?
मोकळं बघते लय बघते ती. होय बघायला व्हिडिओ पण काय कमेंट करत नाही, काय नाही, लाईक नाही कोण करत, काय नाही.
हां
करत जावा लाईक तर. हां आम्हाला कसं कळायचं तुम्ही बाबा आमचा व्हिडिओ बघताय काय नाही ते. हे आमची एक मालकीन तशी तुम्हाला आव्हान करत नाही, बोलत नाही, हे करा लाईक करा, हे करा नाही, हे मोकळं जास्त नसतं.
हां होय, काय लोकाला म्हणा त्यांच्या मनानं केलं पाहिजे.
मग काय कमेंट करा. ए आले का लाईट?
आपण काय म्हणायचं, मनानं केलं पाहिजे त्यांनी लाईक.
चला तोपर्यंत आता मोर्चा आपण व्हिडिओमध्ये,
भेटू आता वांग्याचा व्हिडिओ करूया.
तोपर्यंत आता आम्ही आता टोपे काढतो घालतो
ला रोप लावली का मग परत नाही एक व्हिडिओ करू आपण.
मस्तपैकी.
हां तर वांग्या मी पंचगंगा वांगी लावणार आहे. तर चांगली आहे ती का, बरोबर आहे ती का बघा, म्हणजे दर बीर असेल का पुढच्या या काळात ही, तर कमेंट करून सांगा.
कमेंटमध्ये
चांगले म्हणजे क्वालिटी चांगली आहे वांग्याची, ह्यासाठी कमेंट करा.
चालते ठेवा.
चल चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण.